महाराज, महाराज, माझी जी काही चूक असेल तिला क्षमा करा, परंतु परंतु माझ्यासाठी असा विचार करू नका. मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा, मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा.
नाही भरत. अरे वेड्या, मी तर अशासाठी म्हणत होतो कारण मी थकलोय.
ज्या दिवशी श्रीराम थकतील त्या दिवशी सूर्य आणि चंद्र देखील थकतील.
माता कैकेयीच्या एका चुकीमुळे हे राज्य माझ्यासाठी कलंकाचं कारण बनलं होतं. तरीही चित्रकूटावरील तुमच्या शब्दाला आज्ञा मानून चौदा वर्ष हा कलंक माझ्या कपाळी लावून फिरत होतो. आणि आता आता हे राज्य मला देण्याचा अर्थ असा होईल की की हा कलंक मी पुन्हा माझ्या माथी लावला जावा. नाही, मी आत्महत्या करेन, परंतु पुन्हा हा कलंक आपल्या माथी नाही लावून घेणार. नक्कीच तुम्हाला माझी काही चूक दिसली असणार, त्यामुळे त्यामुळे तुम्ही असा विचार केलात. महाराज, महाराज, माझी जी काही चूक असेल तिला क्षमा करा, परंतु परंतु माझ्यासाठी असा विचार करू नका. मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा, मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा.
नाही भरत. अरे वेड्या, मी तर अशासाठी म्हणत होतो कारण मी थकलोय.
ज्या दिवशी श्रीराम थकतील त्या दिवशी सूर्य आणि चंद्र देखील थकतील. ज्या प्रकारे सारे लोक आणि सारी धरती आकाशात स्थित आहे, त्याचप्रमाणे साऱ्या जगातील गती आणि शक्ती तुमच्या स्थित आहे. ज्याप्रमाणे आकाश संकीर्ण नाही होऊ शकत, त्याचप्रमाणे तुमची शक्ती कमजोर नाही होऊ शकत. अशा प्रकारे आपण आमची परीक्षा नका घेऊ महाराज.
दादा, आमचा तर जन्मच आपल्या सेवेसाठी झाला आहे. आमचं स्थान तुमच्या चरणाशीच राहू द्या.